आपली ही चंद्रा म्हैस लहानपणीपासूनच आपल्याकडलीच होती, तिची आई आपल्याकडेच होती. मम्मीची लय लाडकी आहे. सध्या बिमार आहे, त्याच्यामुळे तिची विशेष काळजी घेणं चालू आहे. डॉक्टर आला की तिला टेन्शन येते, जीभच बाहेर काढते. तिला माहिती आहे की आल्यानंतर तिला इंजेक्शन वगैरे तिला देतं, तिला नको वाटते, पण आता पर्याय नाही. त्याच्याशिवाय ती नीट बी होणार नाही, कारण तिचे खूप वयस्कर झालेली आहे. सगळ्याचा जीव आहे, त्यामुळे आता ही विकायची नाही. जरी म्हातारी असली, तिचं काही जर दूध नाही दिलं काय हरकत नाही. भरपूर दिवस आपण तिचं दूध खाल्लेलं आहे, भरपूर दिवस आपला ती फॅमिली मेंबर म्हणून राहिलेली आहे. आता आठवड्या दोन आठवड्यात सारखी बिमार असते, मग तिला गोळ्या औषधे चालूच आहेत. आपल्याला हे वाईट वाटतंय, सगळ्या घरादाराला आपल्या टेन्शन आहे. सगळे आतुरतेनं तिचं म्हणतात की लवकर नीट व्हावा. सगळेजण काळजीनं तिला बघत येतं. विशेष मम्मी पप्पाची लय लाडकी आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर दुरुस्त होऊन पुन्हा लवकर आपल्या फॅमिलीमध्ये ती गुळ मिसळून जावा. चला, आहे आपल्याकडे ती कायम राहणार. धन्यवाद.